शुभ सकाळ सर्वांना. तर आज जरा लवकरच फुलं खुडायला सकाळी लागलं होतं आणि सकाळी लवकर उठून स्वयंपाक करून घेतला. त्याच्यानंतर बघू शकता, आमची पॅकिंग पण निम्मी झालेली आहे. काही करायची बाकी आहे, पण अजून खुडायची आहे काही. अर्जंट तीन बॉक्स द्यायचे होते, त्यामुळं पटकन खुडून घेतले आणि पॅकिंग करून घेतली. आता आम्ही जेवण करू. भक्ती, तू आजीला जेवायला वाढ ना तुझ्या हाताने अशी पोळी.
दे ना पोळी.
तू साडी घातली एवढी भारी बाई, किती छान दिसते तू. तू जेवण केलं बाई? बाई ग. काय कोणच्या करायचंय का? मग तुझी ताटली बाई ग. तू जेव, तू जेव जेव करती बाई. मी जेव घालू तुला? तुझ्या हाताने जेवायचं का माझ्या? जेव जेव तुझ्या तुझ्या हात.
मग तिथं रागरूस पाहिजे.
भक्ती आणि मी आता जेवण करते हा ना बाई. आजी पण आहे, सगळेजण जेवण करतोय. भक्तीचे पप्पा अरे.
हा, लेट काही नाही, लेट हो मला.
मग मांडी घातली ना तू? भक्तीने मांडी घातली. अजून पॅकिंगचा पसारा आवरायचा पडला आहे. पॅकिंग झाली आहे, बॉक्स झाला आहे भरून, बाकीचे नेऊन ठेवले. आणि बघा, एवढं झाडायचं आहे. आणि आता भक्तीला झोपवायचं पण आहे, पण भक्ती झोपूच नाही राहिली. भक्ती, तुला का बरं झोप येत नाही बाळा? का बरं? तू हुशार आहे ना बाई? हं? आता आम्ही जिप्सोचा कचरा फेकायला चाललोय हा ना बाई? कुठं चाललो आपण? कुठं चाललो सांग ना भक्ती.
आम्ही जातो
हा, आम्ही तिकडं विहिरीवर. हे दाखवा भक्तीचं पॉपेट पा, भक्तीची खेळणी. आणि आम्ही आता जिप्सोचं सगळं आवरलं, आता आम्ही चाललो कचरा फेकायला. आज आम्ही लवकर काम आवरलं आणि आता वाजले 2.
दादू झोपा.
हां, 2 वाजले, आता 2:15 होत आले. तर आज कमी माल काढला आणि आज थोडासा दुपारपर्यंतच काम करायची आज हे होतं, मग दुपारपर्यंतच काम केलं. आमची मेथीची भाजी बघा किती छान झाली, मस्त लाल कोराची, एकदम हिरवी हिरवीगार भाजी आहे, बघू शकता. आणि भक्ती, आपली भाजी दाखव सगळ्यांना. कुठे आपली भाजी? हां, ती बघा, भक्ती भाजी दाखवतीये. त्यांना म्हण, तुम्हाला जोडी देऊ का भाजीची?
तुम्हाला भाजी देऊ देऊता.
हा, आमच्या आजीची भाजी ही सांग.
आमची आजी भाजी.
हा, आता आम्ही पेरू सापडायला जातो.
आम्ही पितू सापडत जातो.
चला, पेरूच्या बागाकडे चला, पेरू सापडू आपण हं. आता आम्ही आलोय पेरूच्या बागात. थोडासा एखादा भक्तीला पेरू सापडतो मस्त. भक्तीला पेरू खायचा आहे. आपण आज फिरू राहिलो हा ना बाई, काम करू मस्त. चल पुढं बाई, पुढं पुढं इकडे पाय. कुठे आहे पेरू? दिसतो का तुला?
नाही ना अगं, पेरू संपले आता, पेरूचा सीझन नाही ना, त्याच्यामुळे लवकर पेरू सापडत नाही. पण मग शोधू एखादा भक्तीसाठी. दिसतो पेरू? आहे का? दिसतोय बाई तुला पेरू? हम्म? ओती का? कुठे वरती? नाही ना बाई.
तर पॅकिंग वगैरे सगळं आवरलं होतं. मग म्हणलं चला थोडंसं आंब्याच्या झाडाखाली बसूशी वाटलं आज मला खूप दिवसानंतर. आणि भक्ती पण तिथं खेळत होती. तिथं पालकाची भाजी आणि थोडी कोथिंबीर टाकली आहे, पण ती ऐकत नव्हती, तिथंच खेळायचं तिथंच खेळायचं. मग तिला म्हटलं चला कधीतरी मुलांसाठी पण वेळ काढायला लागतो. मग भक्तीला नादी लावता लावता तिचं चाललं होतं, मम्मी आंब्याच्या पानाची मला प्रस बनवून दे. मग ती सारखी मला म्हणत होती का प्रस बनवून दे, पण मला नाही येत बनवता. मग मी तिला दुसऱ्या खेळायला नादी.
आता आम्ही चहा पिणार आहे. भक्तीला पण चहा प्यायचा आहे. भक्ती खाती चिवडा, दुपारचा नाश्ता चिवडा होता थोडासा, मग तो आम्ही खरपूस केला मस्त तेल टाकून आणि तो कढईमध्ये कडक कडक मस्त कुरकुरीत झाले. भक्ती बघ खवरेला आणि म्हणते सगळ्यांनी या चहा प्यायला सांग. असं नाही, सगळ्यांनी चहा प्यायला या सांग.
छान छान चहा प्यायला या.
हा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आम्ही छान छान.
नाही, असं नाही, सांग आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. सांग. नाही म्हणायचं? बरं ठीक आहे, नका करू. <laughs> संध्याकाळचे वाजले 5:30. आता मला थोडी झाडझूड करायची, चहा पाण्याचे भांडे घासायचे. तो डब्बा घासला होता तो रिकामा केला आणि आता मला मग आवरून लगेच स्वयंपाक करायचा आहे.
काही धुणं गोळा करायचं राहिलं होतं, मग ते धुणं पण गोळा केलं आणि म्हटलं चला आता सगळं आवरल्यानंतर लगेच मला आता स्वयंपाकाला लागायचं आहे. लगेचच मी देवपूजा केली आणि लगेच स्वयंपाकाला संध्याकाळच्या लागले. आणि आज फक्त एकच भाजी करायची होती, वड्याची भाजी, थोडीशी चटणी करायची आहे आणि पोळ्या केल्या. तर माझ्या पोळ्या 2-3 राहिल्या, तर म्हटलं चला स्वयंपाकाची व्हिडिओ पण थोडीशी शेअर करू. तर वडे म्हणजे कसं भाजीला काही नसलं का वडे माणूस पटकन करतं. तर आमच्या घरात वडे कोणी खात नाही, मला आवडत्या, पण आज म्हटलं चला खाऊ कधीतरी, कसं असतं नवीन काहीतरी खायला बरं वाटतं. वडे म्हणजे जे खुडलेले वडे ते केलेली मी भाजी. आणि आता मी पटकन स्वयंपाक करून घेते.